गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेलं समाजसेवक बाबा आढाव यांनी आपले उपोषण मागे घेतलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी भेट घेऊन बाबा आढाव यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जयंत पाटील यांनीही त्यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. त्यानुसार बाबा आढाव यांनी आपलं उपोषण मागे घेतलं, पण आपलं आंदोलन सुरूच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानात इतका फरक कसा असा सवाल करत विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये घोटाळा झाला आहे असा आरोप बाबा आढाव यांनी केला होता. सरकारच्या वतीने अजित पवार यांनी काल पुण्यातल्या फुलेवाडा इथे बाबा आढाव यांची भेट घेतली. लोकसभेत महायुतीला अपेक्षित यश न मिळाल्यानंतर गेल्या पाच महिन्यात लोकाभिमुख योजनांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलो, त्यामुळे जनतेचा कौल बदलला, हा जनतेचा कौल आपण मान्य केला पाहिजे असं सांगत बाबा आढाव यांनी आंदोलन मागं घ्यावं अशी विनंती पवार यांनी केली. ईव्हीएमबद्दल विरोधकांना संशय असेल तर विरोधकांनी तो घोटाळा सिद्ध करून दाखवावा असं आवाहन प पवार यांनी केलं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही बाबा आढाव यांची भेट घेतली. या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात सत्तेचा आणि पैशांचा गैरवापर झाल्याचा आरोप त्यांनी केला. उद्धव ठाकरे यांनीही आढाव यांची भेट घेतली. निवडणूक घोटाळ्याविरोधात बाबा आढाव यांनी केलेलं आंदोलन म्हणजे ठिणगी आहे असं ठाकरे यावेळी म्हणाले. या ठिणगीतून आंदोलनाचा वणवा पेटेल असं ते म्हणाले. महाविकास आघाडीतले घटक पक्ष हे आंदोलन पुढे नेतील असं ठाकरे म्हणाले.